कावळ्यांशिवाय का अपूर्ण मानले जाते श्राद्ध? पौराणिक कथा. साधारणपणे घराच्या छतावर जेव्हा कावळा येतो तेव्हा त्याला हकलले जाते, कारण कावळ्याने छतावर येऊन ओरडणे अशुभ मानले जाते. पण पितृपक्षात लोक कावळ्याची आतुरतेने वाट बघतात आणि त्याला खाऊ घालतात. अनेक नियम आहेत आणि अनेक जण हे काटेकोरपणे पाळतात. पितृपक्षामध्ये पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध केले जाते आणि हे श्राद्ध पितरांच्या मृत्यूच्या तिथीनुसार केले जाते. या काळात ब्राह्मणांना अन्नदान करणे आणि दान करणे शुभ मानले जाते. असे म्हणतात की पितृ प्रसन्न झाले तर आशीर्वाद देऊन आपल्या निवासस्थानी जातात आणि ज्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो त्याला जीवनात सुख, समृद्धी आणि यश मिळत राहते. पितृपक्षात गायीव्यतिरिक्त कावळ्यांनाही विशेष महत्त्व आहे. श्राद्धानंतर कावळ्यांना भोजन देणे अनिवार्य मानले जाते. पितृपक्षातील कावळ्यांचे महत्त्व आणि त्यांच्याशी संबंधित पौराणिक कथा जाणून घेऊया. पितृपक्षात कावळ्याचे महत्त्व. साधारणपणे घराच्या छतावर जेव्हा कावळा येतो तेव्हा त्याला हकलले जाते, कारण कावळ्याने छतावर येऊन ओरडणे अशुभ मानले जाते. पण पितृपक्षात लोक कावळ्याची आतुरतेने वाट बघतात आणि त्याला खाऊ घालतात. श्राद्धाच्या वेळी ब्राह्मण आणि पितरांना भोजन देण्याबरोबरच कावळ्याचाही एक भाग बाहेर काढला जातो, म्हणजेच कावळ्याचाही नैवेद्य बाहेर काढला जातो. असे म्हटले जाते की कावळ्यांना भोजन दिल्यास श्राद्धविधी पूर्ण होतो आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. पौराणिक मान्यतेनुसार पितृपक्षात पितृ कावळ्याच्या रूपात पृथ्वीतलावर येतात. पितृपक्षातील कावळ्याशी संबंधित पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार इंद्राचा मुलगा जयंत हा कावळ्याचे रूप धारण करणारा पहिला. ही कथा त्रेतायुगाशी संबंधित आहे. जेव्हा भगवान श्रीराम पृथ्वीवर अवतरले होते त्यावेळी जयंत नहर कावळ्याचे रूप धारण करून माता सीतेच्या पायातले पायातला चोच मारली. तेव्हा भगवान श्रीरामांनी जयंतच्या डोळ्यावर बाण मारला. जेव्हा त्याने आपल्या कृत्याबद्दल क्षमा मागितली तेव्हा रामाने त्याला वरदान दिले की पूर्वजांना अर्पण केलेले अन्न त्याला मिळेल.
तेव्हापासून श्राद्धाच्या वेळी कावळ्यांना भोजन देण्याची परंपरा सुरू झाली. यामुळेच पितृपक्षात श्राद्ध करताना कावळ्यांना प्रथम भोजन दिले जाते. पितृपक्षाच्या काळात कावळ्यांना मारले जात नाही किंवा कोणत्याही प्रकारे त्यांच्यावर अत्याचार केला जात नाही. जर एखाद्या व्यक्तीने असे केले तर त्याला त्याच्या पूर्वजांचा शाप तसेच इतर देवी देवतांचे कोपाचा सामना करावा लागतो आणि त्याला आपल्या जीवनात कधीही सुखशांती मिळत नाही, अशी धार्मिक मान्यता आहे. तर ही आहे पितृपक्षातील कावळ्याची कथा. तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन छानशा व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत आजचा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. धन्यवाद.